नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एकदम आपण सोप्या पद्धतीने उपमा बनवणार आहोत. लहानापासून तो मोठ्यापर्यंत इझिली खाऊ शकणार आहेत. एकदम सकाळ संध्याकाळ तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. लहान मुलांना टिफिनला पण देऊ शकता. चला मग वेळ न गमावता झटपट आपण बनवू. तुम्ही व्हिडिओला अजून लाईक नाही केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तसंच सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटन पण दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला मग वेळ न दवडता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला बघू शकता मी साहित्य काय काय घेतलं ते मी तुम्हाला आधी सर्वात प्रथम मी ते तुम्हाला बघू शकता. इथे मी साहित्य काय काय घेतले उपमा आपल्या उपम्याला. इथं मी रवा घेतलेला आहे, बघू शकता हा बारीक रवा घेतलेला आहे मी. इथं लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो छानपैकी बारीक कापून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे मस्त छान बारीक कापून, याच्यामध्ये जिरं घेतलेलं आहे, थोडीशी मोहरी, एक छोटीशी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही साहित्य. चला तर आपण बनवायला सुरुवात करू. सर्वात प्रथम मी गॅस पेटून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे मी गॅस पेटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून छानपैकी आपला रवा हा भाजून घेणार आहे. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. गॅस मी थोडा स्लो करणार आहे आणि स्लो गॅसवर मी रवा आपला छानपैकी भाजून घेणार आहे. ती स्लो गॅसवर आपण रवा भाजून घेतो की तो जळला नाही पाहिजे, करसळ नाही लागला पाहिजे, यासाठी आपण स्लो गॅसवर रवा हा आपला छानपैकी भाजून घेतो. याला सुगंध याचे येईपर्यंत आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. याचा छानपैकी वास येणार तोपर्यंत आपल्याला छानपैकी असा रवा भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपला रवा भाजून झालेला आहे. हा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे रवा. कढईमध्ये मी छानपैकी परत तेल टाकून घेणार आहे.
याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरं मोहरी. जिरं मोहरी छान तडतडली की मी टाकणार आहे लसूण. लसूण छानपैकी गोल्डन ब्राऊन झाला, बघू शकता लसूण आपला गोल्डन ब्राऊन झाला की लगेच टाकणार आहे मिरची. मिरची झाल्यानंतर टाकणार आहे कढीपत्ता, मग टाकणार आहे कांदा. आणि मग छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे आणि स्लो गॅसवर याला छानपैकी मस्त असं परतून घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही. कांद्याने आपला छानपैकी गुलाबी रंग आलेला आहे. आता मी टाकणार आहे टोमॅटो. नंतर टाकणार आहे मी शेंगदाणे आणि छानपैकी याला मस्त खुरपूस होईपर्यंत शेंगदाण्याला भाजून घेणार आहे. झाकण ठेवून मी 2 मिनटं शिजून घेणार आहे. 2 मिनटं झालेले आहेत, बघू आपण. बघू शकता छानपैकी आपला कांदा मस्त शिजलेला आहे. कांदा पण शिजलेला आहे, टोमॅटो पण शिजलेला आहे, बघू शकता. आणि शेंगदाण्याला पण छानपैकी कलर आलेला आहे. याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, जास्त छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये मी टाकणार आता मस्त पाणी. याच्यामध्ये मी 1.5 गिलास पाणी टाकलेलं आहे आणि छान मस्त याला उकळी येईपर्यंत मस्त शिजून घेणार आहे. मीठ लागलं का आपण बघू. खूप छान मीठ पण बऱ्यापैकी छान आहे. आता मी थोडीशी याच्यामध्ये साखर घालणार आहे. साखर घातली ना चव एकदम अप्रतिम लागते.
आणि छानपैकी झाकण ठेवून मस्त याला एक मी उकळी काढणार आहे. चला चला बघू आपण उकळी आली काय. बघू शकता छानपैकी उकळी यायला आपल्याला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण थोडंसं गॅस थोडंसं वाढून घेऊ. उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आता गॅस आपण स्लो करू आणि भाजलेला रवा थोडा थोडा करून याच्यामध्ये आपण टाकू. आणि छानपैकी याला असं मिक्स करू. बघू शकता आपल्या रव्यामध्ये एक पण उकळी गुठळी नाही आहे उपम्यामध्ये. बघू शकता तुम्ही खूप छानपैकी असा हळूहळू रवा खाली पण लागलेला नाही आहे. झाकण ठेवून याला 2 मिनटं शिजून घेणार आहोत. 2 मिनटानंतर आपण बघू शकता आपला रवा छानपैकी मस्त शिजलेला आहे. मस्त तुम्ही प्लेटमध्ये काढू शकता. बघू शकता रवा किती छान झालेला आहे, एकदम अप्रतिम झालेला आहे. इथं आपला उपमा रेडी आहे. तुम्ही प्लेटमध्ये घेऊ शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता. चला मग आपण आता हा प्लेटमध्ये बघू शकता इथं आपल्या सोप्या पद्धतीनं रवा हा आपला रेडी आहे. याच्यावरून थोडीशी आपण घालणार आहोत कोथिंबीर. बघू शकता खूप छान झालेला आहे आपला रवा उपमा. प्लीज आवडली रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसंच कमेंट पण करा. चला मी याची टेस्ट कसा झाला हे तुम्हाला दाखवणार आहे आता. खूप छान झाला, खूप छान झाला, एकदम भारी झाला रवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा.